Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे रविवार, ताड्याला 11 वाजले. आज संडे असल्यामुळे थोडं आलसपणा केला आणि नेत्रा आमची मॅडम ट्युशनला गेली, तिचा होता 10:30चा ट्युशन आणि मी उठले आरामात 9 वाजता. तर चला आता एकीकडे चाय ठेवली आणि एकीकडे मिस्टर गेले नाश्ता आणायला. तेच ते वाराच्यानुसार आमचा बैदापाव असतो, ते येतीलच मग बघूया. तर चला आता आमची चायच रेडी झाली, कारण गॅस संपला आहे आणि चाय तशी झाली आहे, तर मी चाय पिते, कारण चाय ना मला गरम गरम लागते. परत गॅस लावेपर्यंत हे करेपर्यंत मग नंतर चाय थंड होईल. तशी मी नंतर करेल गरम, पण झालेली चाय गरम केली ना तर त्याच्यात चव जाते मला असं वाटतं. त्यामुळे हाय ती चाय, म्हणजे चाय झाली आणि आपोआपच गॅस आमचा संपला. तर चला आता चाय आणि बिस्किट. आता गॅस तर संपलाय आणि आता चाय पिऊन झाले आणि मी बोलले चला आता गॅस ना कसं संपल्यावर ना पुरं आतमधला काढते आणि साफ करून घेते, कारण रोज तर तिथे आपण साफ करत नाही. तर आज महिन्यानंतर गॅस संपले, म्हणजे एक महिन्यानंतर तर माझा गॅस संपतोच संपतो. तर चला ते साफ. चालूच ठेवतो. हे बघा आता हा हे बंद करून घ्यायचं आणि हे असं काढलं आपण तर हा बाटला खाली झालेला आहे, त्यामुळे तो मी बाहेर. आता हा बाटला भरलेला आहे, तो उचलूया आपण. तर हे नाही असं करायचं.
आता हे लावून झालंय, तरी पण आपण चेक करूया उचलून असं. चला, आता हे चालू करून बघते मी. आता लावून आपलं, आता आपण हा थोडा इथे सरकूया आणि आता बघूया. फायनली गॅस लागला. चला मग, आता चालले मी मच्छी आणायला. वाजले 12:15. तशी इथेच बाजूला आमच्या इथे मी मध्येच केलेला होता व्हिडिओ, म्हणजे 5-10 मिनिटाचा अंतरवर इथे मच्छी मार्केट आहे आमच्या इथे. तर मी बोलली चला मच्छी घेऊन येते, कारण आज आहे रविवार आणि त्या दिवशी आम्ही खाल्लेलं होतं मटण. तर मी आज तर चला आता मच्छी आणायला जाते, बघूया काय काय मार्केटमध्ये मच्छी आहे.
अरे ती हव्या माहिती आहे, हवा भरपूर आहे ती. पण आता हवा असेल तर येईल ना.
अगं, ती आजारी पडली ना, मावरं टाकूनच गेली ती.
कोण?
दमयंती. मग मी उभी राहिलेली, शिल्पाचा फोन आला.
ये पाहिजे. ये बाय.
चला आता मच्छी दाखवते तुम्हाला काय काय आणले. नेत्रा जरा पकड ग. ओ नेत्रा आता काय बोलेल बघा. <laughs> नेत्रा आता काय बोलत नाही, पण नेत्राच्या तोंड बघितलं तर बाबा. आणि ही काय मम्मीनी मच्छी आणली, हे आहे मांदेली.
तेलात सोडून बनवा.
नाही बाई, लय तेल लागतो.
नाही, मला तसं जमत नाही, नको बनवू मांदेली.
आणि हा आहे कुपा. आम्हाला कुपा भरपूर आवडतो. ही आहे विली आणि ही अशी ठेवायची. हे बघा, मी तुला दाखवते. हे बघ, हे असं पकडायचं, एक इथे शेपूट, इथे डोक्याला हात लावायचं आणि इथे तो असं असं करायचं. मग हे डोक्याच्या इथेचं लाईन मारली, इथे आपल्याला घाण काढायची, मग थोडंसं कापायचं, हात सांभाळायचं पण. मग हे याची घाण पण निघते आणि हे पण निघतं. हे बघ. हा, मग हात होतो. शेपूट लगेच कापायची गरज नाही, ती शेपूट आपोआपच निघते.
हे बघ मच्छीचे शेपूटच्या इथे एकदम किनाऱ्याला पकडू नको, शेपूट तुटते आपोआपच. बोलली मम्मी मी करते ते, कुठला तरी काम ती बोलली स्वतःहून की मी करते ते. पण हे बघ ती मच्छीला ती एवढी स्लो घेतलाय हातामध्ये.
अरे येतच नाही काय, कायच नाही येते.
का काय नेत्रा, कसं होईल तुझं? ती छोटी मच्छी आहे, तिच्या नसेल एवढे खरबे. ते शेपूट आहे बा, आवाज येईल.
आणि हे असं.
वेलीला धार आहे तरी पण ती अशी कापते कशी काय, वेलीला धारच नाही.
हे असं ना.
एवढा नाजूक पाण्याने मच्छी कापते आहे तू. निघाला चल.
इथे इथे कसं
हा उभा पकड आहे.
असं.
अगं ते पकड, तर कापायचं आहे ते पकड, ते कापायचं. हा आता काप. हा झालं, जोरात काप ना जरा. झालं, बस झालं, नको आहे, दुसरी घे. शेपूट पासून सुरुवात कर ना. हा जोरात कर, ते निघणार ते बरोबर. हा अजून जोरात कर, वरपर्यंत खालपर्यंत गेली तरी चालेल, म्हणजे हे असं पुरं निघाला. चल आता डोकं काढ. आणि मच्छी साफ केली. मांदेली खूपच छोटे वाटतात ते पण आता ठीक आहे. आता हे मी स्वच्छ करून घेते, धार धुवून घेते, कारण हा हिचा इथे मी तिला भूक लागले म्हणून हिला बैदा पाव दिलाय, खाय झाकून ठेवलंय. चला आता आपण आधी हे सर्व मी आवरून घेते आणि मच्छी बनवून घेते आणि मग नंतर ते कुप्याची आमटी. आणि इथे मी त्याच्यात आहे मांदेली फ्राय आणि कुपा फ्राय. तर चला आता जेवून घेऊया. वाजले 4, तसं लेट होतोच आम्हाला मच्छीचा मच्छीचं असेल ना जेवण तर होतोच लेट, कारण खूप टाईम लागतो मला, मी आरामात करते जेवण. तर चला आता जेवून घेऊया मस्त मस्त, नंतर आता सर्व कामं झाले आणि तुम्हाला तर माहिती आहे संध्याकाळचं माझ्याकडे पाणी येतो, मग मी पाणीसुद्धा भरून घेतलं, मशीन झाली, कपडे झाले परत जेवण गरम करायचं होतं, जेवणसुद्धा गरम करून घेतलं. म्हणजे जेवण मी नाही बघा दुपारचा केलेला आणि ही आमटी आहे, त्याने मी असं झाकून का ठेवते माहिती आहे का, कारण काय पाखरू बिकडू असं जायला नाही पाहिजे. कारण आता फ्रीजमधला काढलेला आहे, मी बोलली आल्यावर लगेच गरम करता येईल. आणि हे दुपारचा भात आहे आणि ही मच्छी आहे, ती पण मला गरम करायचं आहे. इथे मी भात घालून घेतला आहे, म्हणजे आल्यावर भात घालायला नको, फक्त हा दुपारचा भात गरम करायचा आहे. इथे पाणी भरून घेतलं आहे, ते टॅमॅटो आणलेले ते मी स्वच्छ धुवून घेतले. इथे पाणी मडकं म्हणजे भरून ठेवलं आहे. तर इथे नेत्रा आता अजून थोडी तयारी करते आणि घर आवरून सर्व झालं आहे, तर ते आवरून घेतलंय सर्व घर. चाललोय डीमार्टला. फायनली माझं सामान थोडा संपलाय, तर मी बोलली त्याला जाऊन येते आणि डीमार्टला सामान घेऊन येते.
आइए हमारे कैफे मदाना में और खाने का लाभ उठाइए. Pav bhaji, chola kulcha, butter masala dosa, veg burger.
3 kilo बस झाले मिस्टर.
मी चल घे, चल.
आता तर बघितले बघा कोणी कोणी वापरली ही, आम्ही पण वापरायचो कॉलगेट पावडर.
पप्पा, मम्मी, पप्पा, आता आम्ही पण वापर. चल मम्मी.
नेत्रा बोलते याच्यात चाय पिणार करून, पण खूप सुंदर आहे. एक घोट मुझे भी पिला दे शराबी, देख फिर होता है क्या.
हा चल. 16 रुपयाचे आहे.
इथे आपण येऊन फायदा नाही इथे.
हा मग चल ना. चला, टाइम वेस्ट करते.
ज्युसर मशीन घेऊया.
हा चल.
हे कसे आहे का 8
700 रुपयाचे.
काय 3 डबे 399 रुपये बोलते आणि 700 रुपये. बश्रम. हे आता फायनली सामान घेतले आणि आम्ही इथेच येतो सामान घ्यायला. मेन गोष्ट काय स्मार्ट बाजार आणि आमचा ट्रॉलीवाला पाठीमागे. आम्ही कसं नेणार काय माहित बाबा. हे बघा अरे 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 अरे.
घे मम्मी तुझं फ्रँक.
हा मी हो.
दिसायला.
दिसायला ना खायला बघायला पाहिजे. बघू का मी? चला, आता आलो आहे मी स्मार्ट बाजारमधून आणि सामान घेऊन आले. मेन गोष्ट, हा सामान आहे ना तो आमचा 2 महिन्याचा सामान आहे. एकाच महिन्यात सामान भरतो. तसंच या महिन्यात सामान भरायचं होतं, तो थोडं लेट झालं. म्हणजे गेल्या महिन्यापासून भरायचं होतं, भरायचं होतं, तर आता ह्या महिन्यात भरला सामान फायनल. तर चला, आता हे एरियल पावडर, हे लॉयझल विझल ते आता ठेवून देते. बाकीचं सामान आहे ना ते मी उद्या ठेवणार आहे, कारण आता भरपूर म्हणजे वाजले 11 वाजले, आता जेवायचं पण आहे. हा बघा, हे सर्व म्हणजे असं साबणच आहे. हे एरियल लिक्विड, हे लॉयझल, हे कम्फर्ट, हे सर्व साबण आहे ना ते मी टाकीच्या साईडला ठेवते. ते आता मिस्टरांना सांगते, म्हणजे ते कसं त्यांचा हात थोडंसं म्हणजे टेबल घ्यायची गरज नाही, ते ठेवतील व्यवस्थित. आणि असे कडधान्य आणि म्हणजे सोसायटी साखर, मॅगी, पास्ता, लोणचं, सॉस हे सर्व आणलेलं आहे मी. आणि ते बिस्किट पार्लेजी, हे मला आवडतात बिस्किटं आणि मी असेच पॅकेटामधले बिस्किटं खाते.
आणि हे सर्वांचे फेवरेट आहे, लोटो चोकोबार.
हां, या दोघींनी घेतलेले हे चॉकलेट बोलते ती. आणि हे माझेच बिस्किट, हे एकच पॅकेट घेतलं आहे दोघींसाठी, बघूया आता. आणि हे तेलाचे घेतले सफोला करून. व सामान आणलंय, आता फक्त हेच ठेवणार जाग्यावर, कारण ह्याची जागा रिकामी झाली आहे, तर हे ठेवणार. बाकीचं हे मी उद्या ठेवणार. आता मी उद्या म्हणजे डबे माझे अर्धे खाली झाले, ते आता नीटनेटकं ठेवायला लागेल. तर बघा, इथे हे एवढं सामान तर आमचं वरती गेलं साबणाचं. मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग, बाय बाय, गुड नाईट.